नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आघाडा. याच्या समोर तुम्ही बघताय ही आहे आघाड्याची वनस्पती. तर याचे आयुर्वेदिक फायदे आपण आज बघणार आहोत. तर सर्वप्रथम टक्कल पडलेलं असेल किंवा केस गळती होत असेल तर अशा वेळेस या आघाड्याचे पाने घ्यायची आहे. त्यानंतर त्याला भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर त्याला वाटायचं आहे आणि मोहरीच्या तेलात मिक्स करून त्याची पेस्ट बनवायची आहे. आणि ती पेस्ट केस गळती ज्या ठिकाणी झालेली आहे किंवा ज्या ठिकाणी टक्कल पडलेलं आहे अशा ठिकाणी ही पेस्ट लावायची आहे. हा उपाय तुम्हाला नियमितपणे दोन महिने करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला परिणाम दिसून येईल. त्याचबरोबर मोतीबिंदू झालेला असेल, चष्मा लागलेला असेल तर त्यावेळेस या आघाड्याचे मुळाचे दोन ग्रॅम पावडर घ्यायचे व त्याच्यामध्ये दोन चमचे मध एकत्र करून दोन दोन थेंब डोळ्यात टाकल्या टाकल्यामुळे मोतीबिंदू निघून जातो. त्याचबरोबर चष्म्याचा नंबरसुद्धा कमी होतो. मित्रांनो, दमा किंवा खोकला झालेला असेल तर अशा वेळेस याच्या मुळाचे पावडर व मध समप्रमाणात घेऊन मिश्रण करावे व रोज सकाळी उपाशीपोटी सेवन करावे. यामुळे दमा कमी होतो, त्याचबरोबर खोकलाही जातो. मित्रांनो, दातदुखी, दात हलणे, हिरड्या सुजणे किंवा हिरड्यातून रक्त येणे अशी समस्या जर उद्भवली असेल तर त्यावेळेस हे जे आघाडा आहे याच्या खोडाची काडी जी आहे तिने दात घासायचं आहे. त्यामुळे तुमच्या जी दातदुखी आहे, दात हलणे आहे किंवा हिरड्या सुजणे आहे यापासून तुम्हाला पूर्णपणे आराम मिळेल. त्याचबरोबर बरोबर मित्रांनो, जर तुमचं पोट दुखत असेल तर याच्या पंचांगाचा काढा करून पिल्याने पोटदुखी थांबते. पंचांग म्हणजे मूळ, खोड, पान, फूल व फळ यांचा काढा करून पिल्याने पोटदुखी थांबते. जखम जर झालेली असेल तर याची पाने वाटून जखमेवर लावावी, त्यामुळे जखम लवकरात लवकर भरून निघते. गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा पाठदुखी जर झालेली असेल तर आघाड्याची दहा ते बारा पाने वाटून पेस्ट करावी व गरम करून त्या भागावर लेप द्यावा. हा उपाय पंधरा दिवस करावा. असं केल्यामुळे तुमची गुडघेदुखी, कंबरदुखी व पाठदुखीचा त्रास हा पूर्णपणे कमी होईल. मित्रांनो, ताप आलेला असेल किंवा मलेरियाचा ताप असेल तर अशा वेळेस या आघाड्याची दहा ते बारा पाने, पाच ते सहा मिरे व पाच ते सहा लसूण पाकळ्या यांची पेस्ट करून किंवा गोळ्या बनवाव्या व सकाळ संध्याकाळ एक एक गोळी त्या व्यक्तीला खायला द्यावी, त्यामुळे ताप कमी होतो.
थकवा येणे, अशक्तपणा जाणवणे अशा वेळेस या आघाड्याच्या बिया भाजायच्या आणि वाटायच्या. या बियांची पावडर व खडीसाखर समप्रमाणात घेऊन रोज सकाळी उपाशीपोटी दुधासोबत सेवन करावे. वजन कमी करण्यासाठी सुद्धा या आघाड्याच्या वनस्पतीचा उपयोग होतो. त्यासाठी आघाड्याच्या बिया व तांदूळ समप्रमाणात घेऊन शिजवून काढायचं आणि त्याच त्याचं सेवन तुम्हाला रोज सकाळी आणि संध्याकाळी करायचं आहे. हा उपाय तुम्हाला एकवीस किंवा एक महिना, एकवीस दिवस किंवा एक महिना करायचा आहे. त्यामुळे तुमचं वजन कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर मित्रांनो, जर विंचू चावलेला असेल तर अशा वेळेस याच्या पानाचा रस चावलेल्या जागेवर लावा किंवा याच्या पानाचा रस दोन दोन चमचे पाच ते सहा वेळेस दिल्यास विष उतरण्यास मदत होते. त्याचबरोबर नेहमी तरुण दिसण्यासाठी आघाड्याच्या तुऱ्यांचा काढा व रोज सकाळी रिकाम्या पोटी पिल्याने तुम्ही नेहमी तरुण दिसाल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर जरूर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीच्या आयकॉनला दाबा, ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसतील. धन्यवाद.